नमस्कार मंडळी, सुप्रभात सुप्रभात. तर मित्रांनो, आज आहे श्रावणी सोमवार, पहिला श्रावणी सोमवार आजचा दिवस. तर आपला श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावण सोमवारानिमित्ताने आज आपण भगवान शिवांचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. ते म्हणजे वसईच्या किल्ल्यातील खूप प्रसिद्ध असलेल्या श्री नागेश्वर महादेवांच्या मंदिरात. तर चला, वेळ वाया न घालवता आपण ह्या भागाला सुरुवात करणार आहोत. तुम्ही पाहत राहा आपलं मराठमोळं YouTube channel Vasaikar Jitu.
Vasaikar Jitu.
तर चला मंडळी, तर हे मंदिर मित्रांनो भगवान शिवांचं सतराशे चाळीस मध्ये हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. पेशवेकालीन मंदिर असून येथे आपण श्री वज्रेश्वरी देवीचं दर्शन करू शकता. तसेच श्री नागेश्वर मंदिर सुद्धा आहे इथे आणि हे खूप जुनं मंदिर आहे, ऐतिहासिक असं मंदिर आहे दोन्हीही. आणि हे बघा, या किल्ल्याबद्दल माहिती आपण आधी घेतलेली आहे, तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे.
मंडळी, श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकराला तांदूळ अर्पण करण्याची प्रथा आहे. याला शिवमूठ असेही म्हणतात. असे मानले जाते की श्रावण महिन्यात भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे या महिन्यात तांदूळ अर्पण केल्याने सुख, समृद्धी आणि आर्थिक लाभ मिळतो. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवमूठ शंकराला अर्पण करण्याची प्रथा आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जवस अर्पण केले जातात. तांदूळ हे शुद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे ते अर्पण केल्याने मनातील नकारात्मक विचार दूर होतात. तांदूळ अर्पण केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. म्हणूनच श्रावण महिन्यात भगवान शंकराला तांदूळ अर्पण करणे हे एक शुभ आणि फलदायी मानले जाते.
आपल्या ह्या वसईच्या किल्ल्यात आलोय त्याचं कारण की आज आहे श्रावणी सोमवार, पहिला सोमवार, पवित्र असा श्रावण महिना सुरू झालाय. आणि हा बघा आपला एकांशाने पण दर्शन घेतले. तर आज आम्ही आलोय वसई येथील खूप प्रसिद्ध असलेल्या श्री वज्रेश्वरी देवी मंदिरात, तसेच इथे श्री नागेश्वर शिवालयात आपण आलोय आणि हे मंदिर आहे. तर अशा पद्धतीने तर पहिला सोमवार आपला आज इथे आपण देवाचं दर्शन घेतलंय भोलेनाथाचं. तर इथे आपल्याला किल्ल्याचे अवशेष हे बघा हे. तर मंडळी हे बघा हा किल्ल्यातील चर्च आपण पाहतोय हे, आणि हे सर्वात मोठं चर्च आहे त्या काळातील. या पद्धतीने हे स्मारक सजवण्यात आलेलं आहे. खूप छान कलाकुसर. आणि इथे आपण अशा पद्धतीने हे कलाकारांनी साकारलेलं आहे. आणि हे बघा किती छान वाटतंय ते बघायला. आणि वरती आपण हे चिमाजी अप्पांचं दर्शन घेतोय. खूप खूप मुजरा त्यांना आपण करतोय.
कसं वाटलं?
खूप मस्त.
तर मंडळी, आम्ही आलो होतो वसईच्या किल्ल्यात आणि वसईच्या किल्ल्यातील खूप प्रसिद्ध असलेलं पेशवेकालीन मंदिर आपण पाहिलं. तिथे आपण भगवान शिवांचं दर्शन घेतलं आणि आपण आता नरवीर श्री चिमाजी अप्पांचं दर्शन घेतलं. आता हा व्हिडिओ जर आवडला असेल तर काय करायचं आहे का?
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हो, तर भेटूया नवीन अशा भागात.
तर
तोपर्यंत जय भोलेनाथ.
भोलेनाथ.